नमस्कार, मी कोमल. आज आपण ब्रेड पकोडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर आमच्या इकडे ब्रेड पकोडा नाही तर पॅटीससुद्धा बोलतात. तर चला तर आपण रेसिपी बघून घेऊया. इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. ओवा टाकायचा आहे थोडासा. ओवा घेतले. बऱ्याचदा काय होतं, आपण ज्यावेळेस पॅटीस वगैरे तयार करतो तर ते खूप असे तेलकट होतात. तर ते तेलकट होऊ नये यासाठी मी इथं बेकिंग पावडर घेते आहे. खायचा सोडा वापरणार नाही आहोत आपण. अगदी चिमूटभर मी बेकिंग पावडर टाकणार आहे. आणि कट केलेली कोथिंबीर आणि हे मिश्रण छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाणी ओतून. थोडंसं मीठ टाकणार आहे मी या पिठामध्ये. आणि हे पहिलं असंच आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपण या पिठात थोडं थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. एकदम असं पाणी ओतायचं नाही. खायचा सोडा टाकल्यामुळं बऱ्याचदा तेल धरलं जातं पॅटीसला. त्यामुळं एकदा अशा पद्धतीने बेकिंग पावडर वापरून तुम्ही पॅटीस नक्की ट्राय करा. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं मिक्स करते ते. खूप असं घट्ट पण ठेवायचं नाही हे पीठ आपल्याला, आणि खूप जास्त पातळसुद्धा बनवायचं नाही. तर हे बघा, हे पीठ मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला मी झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी तसंच ठेवणार आहे पीठ. ते पीठ आपण भिजायला ठेवलेलं आहे तोपर्यंत आपण आपली बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहोत. तर इथं मी 2 बटाटे घेतलेले आहेत, ते शिजवून घेतलेले आहेत आणि छान असं छोटे छोटे कट करून घेतलेले आहे बटाट्याला. आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे. चला तर मग भाजी बनवून घेऊया आपण.
एक चमचाभर तेल टाकणार आहे मी. तेल गरम झाले तर त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी टाकते, जिरे आणि हे मी हिरवं वाटण तयार केलेलं आहे, हिरवी मिरची, आलं आणि लसणाचं, ते आता याच्यामध्ये टाकून घेऊया तेलात आपण. तिखट तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर हिरवी मिरची थोडीशी वाढवली तरी काही हरकत नाही. छान असं तेलात हिरवी मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित मिरची भाजून घ्यायची आहे. तर थोडीशी हळद टाकते मी, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड टाकते. थोडंसं हिंग टाकणार आहे मी. हिंग टाकल्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. आणि आता कट केलेला बटाटा जो आहे तो टाकून घेणार आहे मी. परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा छान मिक्स करून घेतलेला आहे मी. तर याच्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे. मीठ पिठामध्ये सुद्धा टाकलं होतं आपण, त्यामुळं खूप जास्त मीठ टाकायचं नाही. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे बटाटा आपल्याला. आता मी याच्यामध्ये कट केलेली कोथिंबीर टाकते आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊया आपण.
बटाटा खूप जास्त शिजवून घेतलेला नाही मी, थोडासा कच्चा आहे तो. तेलामध्ये ज्यावेळेस आपण पॅटीस फ्राय करू त्यावेळेस तो पूर्ण बटाटा शिजला जाईल. छान असं मिक्स करून घेतलेला आहे मी. हे बघा, तर भाजी आपली तयार आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. तर आता आपण पुढची प्रोसेस बघून घेऊया. इथं मी जे आपण भिजवून घेतलेलं पीठ आहे ते घेतलेलं आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये तिखट आवडत असेल या पिठात तर तुम्ही थोडंसं लाल तिखट जरी टाकलं तरीसुद्धा चालेल, पण मी नाही टाकलेलं. तर 4 ब्रेड घेतलेले आहेत मी, ते त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेणार आहे. त्याची कडा वगैरे काही कट करणार नाही मी. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आपल्याला. आणि हे जे कट केलेले ब्रेड आहेत त्याच्यामध्ये भाजी लावून घ्यायची आहे. आता छान अशी भाजी भरून घ्यायची आहे चमच्याने. आणि एकावरती एक हे असे ब्रेड ठेवून घ्यायचे आहे आपल्याला. अशाच पद्धतीनं मी सगळे सगळ्या ब्रेडमध्ये भाजी भरून घेणार आहे. अशा पद्धतीनं मी सगळ्या ब्रेडमध्ये भाजी भरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे आता आपण जे पीठ तयार केलं होतं त्याच्यामध्ये डीप करून घ्यायचे आहेत पाव.
छान असं पूर्ण ब्रेडला हे जे पीठ आहे ते व्यवस्थित लागलं पाहिजे. अलगद हातांनी ब्रेडवरती पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला सगळीकडून. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे जे ब्रेडला आपण पीठ लावून घेतलेलं आहे ते आता आपण तळून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. गॅस थोडासा बारीक करते मी.
हो, झालं झालं. आराम झोपली आता. जेवण हो, असं बंद केलं तर काय झालं? जेवायला काय आज?
अशा पद्धतीने मी तळून घेणार आहे सगळे ब्रेड.
अगं लवकर जेवलाय.
तर हे बघा, अशा पद्धतीनं मी इथं जे आपले पॅटीस आहेत ते तळून घेणार आहे.
बोल.
अगदी मीडियम गॅसवरती तळून घेणार आहे मी.
अशी आहे ग.
एक बाजू व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे, नंतरच दुसऱ्या बाजूला पलटायचे आहेत पॅटीस. खूप असा फास्ट गॅस सोडायचा नाही आपल्याला, मीडियम गॅसवरतीच पॅटीस तळून घ्यायचे आहेत. आता हे दुसऱ्या बाजूला पलटून घेऊया आपण. तर छान असं पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. दुसरं पण हे असेच पलटी करून घेऊया आपण. अगदी अलगद पलटी करायची आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा व्यवस्थित आपल्याला हे पॅटीस आहेत ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत.
हे बघा, पॅटीस आपले छान असे तळलेले आहेत, रंगसुद्धा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर हे मी आता प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीनं सगळे पॅटीस मी तळून घेणार आहे. छान असं तेल निथळून घ्यायचं आहे आणि मग प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. हे बघा, अशा पद्धतीनं मी सगळे पॅटीस तळून घेतलेले आहेत. तर तयार आहे तिथं गरमागरम पॅटीस. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले होते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.